काय अप्रतिम संकल्पना असतात बघा मोदक बनवण्याच्या पण. सुक्या हिरव्या मोदक तुम्ही आता पाहिले की गोड उकळून देणार आहे, त्यामुळे सुंदर अशा कार्यक्रमासाठी दोन शब्द काही नक्कीच आयसिंग ऑन the cake म्हटलं तसं. आणि
नाही तर असे आपले मोदक तयार होण्याशी आपला मतलब असतो. तर अगोदर मी पाणी गरम करायला ठेवते, बघते वगैरे चालू.
Hello guys, welcome back to Priyurom vlogs. तर आज आहे सोळा सप्टेंबर आणि वाजलेले आहेत सकाळचे दहा आणि आज आम्हाला जायचं आहे कोरम मॉल ठाण्याला, कारण तिथे थोडं काम होतं आम्हाला, घराचं इंटिरियरसाठी आम्हाला थोडं बघायचं होतं तिथे, म्हणून आम्ही तिथे निघालोय. सगळं काढूया तिथलं बजेट वगैरे काय येतं इंटिरियरसाठी, म्हणून आम्हाला आज तिथे कोरम मॉल सुद्धा आम्ही एक्सप्लोअर करू, म्हणजे तिथे बघायला जाऊ, थोडं फिरूया आणि त्याचसोबत हे सुद्धा काम होणार. तर आता पटकन अकरा वाजताची अपॉइंटमेंट आम्ही घेतलेली होती, पण अजून तर दहा वाजलेले आहेत आणि काही आमचं रेडी नाही आम्ही झालेलो आहे, आणि त्यातल्या त्यात हा असा त्रास देतो. आणि मी आता पटकन रेडी होते आणि तुम्हाला तिकडे गेल्यावरती दाखवते. आम्ही आम्ही आता ट्रेननेच जाणार आहोत. कोरम मॉल तुम्हाला माहिती असेल, ठाणे वेस्टला आहे आणि ठाणे वेस्टला गेल्यानंतर मला वाटतं ऑटोने वगैरे तिथे जावं लागतं, तर मी तुम्हाला ते सगळं दाखवेल. तोपर्यंत बघत राहा पूर्ण माझा ब्लॉग.
One hour later.
तर आम्ही आता ऑटो घेतलेली आहे. ऑटो घेण्यासाठी आम्ही थोडा वेळ थांबलो तिथे स्टेशनवर, ठाणे वेस्टला होतो, त्याच्यासाठी थोडा वेळ थांबायला लागलो. पण मग नंतर आम्हाला कुणीतरी सांगितलं की लाईनमध्ये उभे राहा, लाईनमधून मग तुम्हाला मिळेल. तर तसं लाईनमध्ये उभं राहून आम्हाला आता ऑटो मिळालेली आहे. आणि जो टाईम स्लॉट होता आपला तो ऑलरेडी गेलेला आहे निघून, पण बघू आता काय होतंय तिथे गेल्यावरती. आणि हा बघा, ए कुठे जायचं बेटा, कशातून आलो आपण? गाडी झुकझुक चलो. आणि आज सॅटरडे असल्यामुळे फार काही गर्दी नाही आहे, पण तरी आहे बऱ्यापैकी ट्रॅफिक. तर आम्ही पोहोचलेलो आहोत कोरम मॉलला ऑटोने. तर आणि हे बघा हा ए बाळू, ए हिरो, चलो. आम्ही आता इंटिरियर बघण्यासाठी इथे आलेलो आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की थोडा वेळ वेट करा. तर आम्ही इथं बसलो आहे तोपर्यंत त्या महाराजांना भूक लागली आहे.
बेटा, इथे डिश नाही, इथे डिश नाही आहे शोना. आपण घरी नाही ना बेटा, बाहेर आहे ना आपण. इथे ह्याच्यातच खायचं, इथे ह्याच्यातच खावं लागेल.
शिनू,
हा घे, डिश नाही हा बेटा इथे. घे.
तर आम्ही आता इथे जेवण करायला आलेलो होतो आणि मालगुडी डेजमधून वडा, इडली, सांबर हे सगळं मागवलेलं होतं. आणि हा बघा फ्रेंच फ्राईज खातोय. शिकला ना तू खायला बाळू? तर हे सगळे इडली, वडा, सांबर, ही चटणी आहे त्यांची कोकोनट चटणी आणि ही मला वाटतं म्हैसूर चटणी असते. सगळं आम्ही आम्ही आता हे सगळं खातो आणि निघतो.
काय अप्रतिम संकल्पना असतात बघा मोदक बनवण्याच्या पण. सुक्या हिरव्या मोदकाचे आहेत, चॉकलेटचे आहेत, सुकडीचे आहेत. आणि थाळी सजावट स्पर्धा क्रमांक तेरा कोण आहे?
चला पटकन, आपण सर्वांनी पुढे चला. चला, क्रमांक एक, दोन, तीन, चला बसून घेऊया. झालं नाही, पुढे चला. सर्वांनी लवकर पुढे जायचं आहे. ओम मोदक. चला दिव्याजी, दिव्याजी चला ना. काही झालं तुमचं? पटकन तुमचं झालं, बसा ना पुढे.
इथे ना कॉम्पिटिशन सुरू आहे, लेडीजची काहीतरी मोदक स्पर्धा वगैरे सुरू आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते.
गेल्या सात दिवसात आपण चला झाकून ठेवलेले मोदक उघडून घ्या. डब्बे झाकणं लावलेले ती चला घमघमाट होऊ जरासा. शुद्ध तुपाच्या धारांचा जो वापर तुम्ही केलेला आहे तो सगळ्यांना कळू द्या. चला पटकन, मला असं वाटतं आज थोडासा विलंब तुम्ही आता पाहिले की कोण उचलून देणार आहेत, त्यामुळे सुंदर अशा कार्यक्रमासाठी दोन सौंदर्यवती नक्कीच आयसिंग ऑन the cake म्हटलं तसं, आणि तुम्ही पण आहात त्याच्यातच असं सौंदर्य लाभलेलं आहे सगळ्या कार्यक्रमाला. Welcome. बघा काही काही ब्लश ना
हे बघा किती मस्त.
सगळ्याच सुंदर आहे तसं, बायको नाही आणलं की हा फायदा असतो. पण लोकमत सखी मंचबरोबर आपण आज इतकी वर्ष संलग्न आहोत. पुढेही आपण अनेक कार्यक्रमांना आपली बहारदार उपस्थिती दर्शवणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाला आपण अगदीच काही क्षणात सुरुवात करूया. आपले मुख्य जे मान्यवर आहेत त्यांची पण उपस्थिती झालेली आहे. आपल्याला इथे लाईव्ह एक रेसिपी दिसणार आहे, ती पण तुम्ही फॉलो करा, कारण वेगवेगळ्या चॅनल्सच्या माध्यमातून आज तुम्ही देखील घरातल्या काही काही गोष्टी युट्यूबवर टाकायला सुरुवात करायला हवी, जेणेकरून जगाशी संपर्क वाढेल.
डायरेक्ट लिहिलंय.
आणि तुम्ही जे मगाशी केलं ना ते फार छान वाटलं होतं.
हं.
तुमचं बघून अजून सहा जणी गेले आणि तुमचाच मोदक घेतला. एकदम खूप वेगळ्या प्रकारचा हा अट्टहास असतो ना कधी कधी स्त्रियांचा, की आता मी माझ्या घराचं सांगतो, माझ्या घरात माझ्या बायकोला मोदक बनवता येत नाही, अजिबात नाही. आणि काही कारणास्तव माझ्या आईला यावर्षी आमच्या गावाकडून यायला जमलं नाही मुंबईत. की आदल्या रात्री म्हणजे आपण आता उद्या गणपती नाही आणला तरी चालेल, पण माझे मोदक झाले पाहिजे. तिने सतराशे साठ व्हिडिओ लावले आणि नंतर म्हटली एक काम करतो, उठ आणि वायफाय बंद कर. तुझं डोकं आता भडभडायला लागले विविध प्रकारचे मोदक. आणि मी म्हटलं अरे आपल्याकडे तिथे तीन तीन साचे आहेत, त्यात तू वापर कर. म्हटलं नाही, हातानेच पाकळ्या. म्हटलं हा विसर्जनापर्यंत बनवलेस तरी चालेल. पण तिने तो अट्टहास केला. म्हणजे जिद्द, मी सांगण्याचं कारण काय की जिद्द आणि चिकाटी तुमच्याकडे जेवढी आहे ना, आमच्याकडे जरा पण नाही. म्हणजे तुम्ही सरते शेवटी अंथरूण सोडताना पतिदेवाला किती असं करून ती घडी घालायला लावतात बेडशीट. आम्ही आपली उचली टाकली, उचलेल ती, करेल ती, सगळं करायचं त्यांनी. आणि आपण म्हणतो की समाज पुरुष प्रधान आहे. कुठेतरी दुःख होतं. आणि मग असं काहीतरी बघितलं, हिंसा बघितली आम्ही, व्हायलन्स. नाही का, गंमत करतो आम्ही, म्हणतो not going to put him on the bars. तो म्हणतो की अरे बाय नेमका. तर मग ओके, बस एवढंच होतं माझ्याकडे. पुन्हा बोलूच, मजा करू, रेसिपी बघू. आणि सगळ्यांनी ते मलाबार आणि फ्लाय विथ रंजिता टाकलं का सगळ्यांनी?
नाही तर असे आपले मोदक तयार होण्याशी आपला मतलब असतो. तर अगोदर मी पाणी गरम करायला ठेवते, बघते वगैरे चालू कसं होतंय. कसं आपल्या हातचा रोजचा भांडा असला ना की आपण त्या सगळ्या गोष्टींची सवय असते आणि मग एखाद्या ठिकाणी आपण जातो, मग तिकडे सगळं नवीन असतं, मग आपल्याला काय सुचतच नाही, अरे कुठून चालू करायचंय, काय करायचंय. चला आता हे ऑन
इतके जवळ ठेवलं थोडं असं विचार
चालू केलंय का? इकडे तिकडे
नाही बघत मोदकांकडे हो.
पाणी हवंय.
One hour later.
Guys, आजचा आमचं ठाणे कोरम मॉलला फिरून झालेलं आहे. आजचा असा गेलेला आहे आजचा दिवस. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. खरंच खूप दमायला झाला, कारण ट्रेनमध्ये खूप जास्त गर्दी होती आणि म्हणून माझ्यात बोलायची अजिबात इच्छा नाही राहिलेली. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जर माझा ब्लॉग माझे ब्लॉग्स आवडत असतील तर please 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 like, share, comment and subscribe to my channel. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.